खानदेश शिक्षण मंडळ संचलित प्रताप महाविद्यालयात जे 26 शिक्षकांची भरती झाली होती ती तुर्तास स्थगित करण्यात आली होती, मान्यता रद्द करण्यात आली होती. मात्र शिक्षकांतर्फे ॲडव्होकेट किरण पाटील यांनी न्यायालयात धाव घेत परत त्यांना जैसे ते म्हणजे त्यांना परत पूर्ववत घेण्यासाठी म्हणजे घेण्यात आलेले आहे असा कोर्टाचा आदेश. या संदर्भात आज शिक्षकांनी आणि विशेष म्हणजे सर्व संचालक मंडळांच्या विरोधात एक प्रकारे प्राध्यापक पवार सरांनी एक पत्रकार परिषद आयोजित केली होती. या पत्रकार परिषदेत सर्वांनी आपली भूमिका मांडली. त्यातल्या त्यात माजी आमदार तसेच माजी संचालक डॉक्टर बी. एस. पाटील यांना देखील पाचारण करण्यात आले होते, यांना देखील बोलवण्यात आले होते, मात्र त्यांना बोलू दिलं नाही. आपल्यासोबत आहेत डॉक्टर बी. एस. पाटील. आबासाहेब, नेमकं काय सांगाल? आज तुम्हाला पत्रकार परिषदेमध्ये बोलवलं होतं, मात्र तुम्हाला का बोलू दिलं नाही, काय सांगाल तुम्ही?
काल रात्री 9 वाजता प्राध्यापक अशोक पवार यांचा मला फोन आला होता की आपल्याला शिक्षकांच्या बाजूने उद्या पत्रकार परिषद घ्यायची, तुम्ही पण त्याच्यामध्ये या. म्हटलं विषय काय आहे की आता शिक्षकांच्या बाजूने सध्या कोर्टाचाही निकाल लागलेला आहे. नाही म्हणे हे संचालक आणि हे दिलीप जैन आणि लोटसन चौधरी हे शिक्षकांना बोगस म्हणतायत. म्हटलं ते शिक्षकांना बोगस म्हणत नाही, ते म्हणतात ही भरती जी झाली ती बोगस झाली आहे, त्याच्या शिक्षकांचा काही दोष नाही. आणि म्हणे तुम्ही उद्या पत्रकार परिषदेला या. म्हटलं ठीक आहे, मी येतो. मग मला पत्रकार परिषदेमध्ये बोलवलं, मग का बोलवू दिलं नाही? त्यांची वृत्ती म्हणजे आम्ही फक्त मी जे बोलतो ते तुम्ही ऐका, सिर्फ मेरी सुनो, अशा प्रकारची वृत्ती आहे. मी काय शिक्षकांच्या विरोधात बोलणार नव्हतो. अगर शिक्षकांवर त्यांच्यावर अन्याय झाला असेल मी त्यांचीच बाजू घेतली असती, मला काय करायचं आहे. आणि मी या संचालक खाशी मंडळामध्ये गेल्या 4 टर्मपासून त्या ठिकाणी मी संचालक आहे. तिथली सर्व वस्तुस्थिती मला माहीत आहे, खरी वस्तुस्थिती ती मला मांडायची होती. पण याने अगोदरच गैरसमज करून जसं काही मी शिक्षकांच्या विरोधात बोलणार आहे अशा प्रकारचं वातावरण केलं आणि मग त्या ठिकाणी मला बोलू दिलं नाही. म्हणून या अशा प्रकारच्या अशा या गुंड प्रवृत्तीचा मी निषेध करतो. आज सुशिक्षित माणूस इतका गुंडगिरी करेल अशी मला कल्पना नव्हती.
नेमकं म्हणजे त्यांना भीती काय वाटली तुमची, नेमकं तुम्ही काय बोलणार, म्हणजे तुम्हाला बोलूच दिलं नाही, म्हणजे नेमकी काय भीती होती त्यांच्या मनात, काय सांगाल?
त्यांच्या मनात अशी भीती होती की जरूर काय संचालकांची बाजू घेणार आहेत. मी जर संचालकांची बाजू घेणार होतो तर मी पत्रकार परिषद आलोच तरी कशाला असतो. आणि त्यांनी मला कोणत्या अर्थाने कोणते म्हणजे काय गृहीत धरून त्यांनी मला बोलवलं होतं. इथं सर्व माजी संचालक किंवा आजी संचालकांना सोडून त्यांनी मलाच बोलवलं, म्हणजे त्यांची अशी अपेक्षा होता की मी नेहमी त्यांचीच री ओढली पाहिजे. मी काय बोलतो ऐकून तर घ्यायला पाहिजे. जर तुम्ही पत्रकार परिषदेमध्ये बोलवता तर कोणाला बोलू देत नाही, फक्त मी बोलतो तेच ऐका. आणि राणा भीमदेव ताटामध्ये मोठ्या मोठ्या गर्जना करायचा, येऊ करून तीव करू, मग यालाही मी त्या दिवशी काही बोलणार होतो, ते त्यांना म्हणजे ऐकून घेण्याची त्याच्यावर हिंमत राहिली नाही.
आज व्यक्तिगत जे प्राध्यापक अशोक पवार सरांनी जी भूमिका तिथं स्पष्ट केली किंवा त्यांनी तुम्हाला न म्हणजे बोलू न दे म्हणजे बोलू दिलं नाही, नेमकं त्यांच्या व्यक्तिगत त्यांच्या बिहेव म्हणजे त्यांच्या वागण्यावरून तुम्ही काय सांगाल?
मी हेच म्हणेन की त्याची वृत्ती विनाकारण मोठ्या गर्जना करून मी फार मोठ्या समाजाचा नेता आहे आणि मी फार न्यायाची बाजू घेतोय अशा प्रकारची आता वर्तवणी करायची होती. वास्तविक त्याचा इतिहास सर्व लोकांना माहीत आहे. ते शिक्षक होते, कशा प्रकारचे त्यांनी इतर गोष्टी केल्या ते सर्वांना माहीत आहे. ते आजपर्यंत काय काय त्यांनी उद्योग केले ते सर्व लोकांना माहीत आहे.
आता तुम्ही संचालक म्हणजे माजी संचालकपदी म्हणजे बरेच टर्म तुम्ही खाशी मंडळमध्ये होते आहेत. मला सांगा नेमकं आज जे म्हणजे प्रताप महाविद्यालय म्हणजे खाजगी शिक्षण खानदेश शिक्षण मंडळ अंतर्गत प्रताप महाविद्यालय, नंतर प्रताप हायस्कूल या म्हणजे साने गुरुजींचा वारसा असलेलं हे आपलं शैक्षणिक स्थळ आहे. मला सांगा या पद्धतीने जर म्हणजे महाराष्ट्राबाहेर जर असं जर बदनाम होत असेल तर नेमकं याच्यामध्ये काय तथ्य आहे, काय सांगाल तुम्ही?
हे बघा, या ठिकाणी ज्या लोकांनी तक्रार केले त्यांचा हेतू काही आपलं कॉलेज आणि आपलं AMALNERचं नाव बदनाम करण्याचा हेतू नाही. त्यांना जे वाटलं की जो काही प्रकार झाला आहे अवैध अशा प्रकारची या ठिकाणी भरती, त्याबद्दल त्यांचं म्हणणं होतं की त्यांना कुठल्याही प्रकारचा तिथे बदनामी करायचा विषय होता. आणि आज हा विषय कोर्टात असताना हे कशाला पुढारीपण करतायत आणि मोठमोठे आव आणतायत, आम्ही उपोषण करून ते उपोषण कुठल्या मुद्द्यावर उपोषण करणार आहेत? कोर्टाने तर त्यांच्या बाजूने निकाल दिलेलाच आहे.
बरोबर.
आणि ते असंही म्हणतात की आता 99-99ची जी केस आहे त्याचा वाट बघू, मग वाट बघू तर वाट बघा ना, मग हा सर्व उपद्व्याप कशासाठी करताय?
बरोबर. एकंदरीत तुमचं काय म्हणणं आहे की नेमकं ही जी बोगस भरती म्हणजे दिलीप जैन आणि चौधरी सरांनी जी यांच्यावर ताशेरे ओढलेत म्हणजे संचालकांवर की ही बोगस भरती झालेली आहे, काय सांगाल याच्याबद्दल?
आता त्याचा हा सर्व प्रकार न्यायालय ठरवणार आहे आणि न्यायालय जो ठरवते सर्वांना मान्य करावं लागेल. आतापर्यंतच्या निकालानुसार फक्त आता ती 92-92ची केस बाकी आहे, त्याची वाट बघणे सर्वांना म्हणजे दोन्ही बाजूंना त्यांना कल्पना आहे. माझं वैयक्तिक असं मत आहे की जे काही गैर झालं असेल म्हणजे संचालक मंडळ असेल किंवा अधिकारी असेल त्यांना ते कोर्ट त्याच्याप्रमाणे निर्णय देईल, तो सर्वांनी आपला मान्य केला पाहिजे.
आज तुम्हाला बोलू दिले नाही, नेमकं तुमचे तिथलं म्हणजे आता सर्व पत्रकार असतील किंवा सर्व म्हणजे तालुक्याचे क्रीम मंडळी तिथं उपलब्ध म्हणजे उपस्थित होते, नेमकं तुम्हाला बोलू दिलं नाही, नेमकं तुमची भूमिका काय तुम्ही मांडणार होते, काय सांगाल तुम्ही?
माझी भूमिका हीच मी मांडणार होतो की जे शिक्षक बिचारे नोकरीसाठी प्रयत्न करतात त्या शिक्षकांचा त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकार दोष नाही. आणि त्यांचं जे म्हणणं होतं की हे बोगस म्हणताय, म्हटलं तशा प्रकारचं बोगस त्यांनी कधी म्हटलेलं नाही आहे. त्यांनी म्हटलंय की बोगस भरती झाली आहे, बोगस शिक्षक नाही. शिक्षकांवर त्यांनी कुठल्या प्रकारचा आरोप केलेला नव्हता आणि विनाकारण स्वतःच्या अंगावर ओढत आहेत. विनाकारण पुढारीपणा करायचं आणि काहीतरी उद्योग रिकामचोट उद्योग करायचा हा त्यांचा धंदा आहे.
एकंदरीत ही पत्रकार परिषद घेणं म्हणजे चुकीचं होतं असं तुमचं म्हणणं आहे का?
अनावश्यक होतं.
बरोबर.
कशासाठी पत्रकार परिषद घेताय? कोर्टात निकाल तुमच्या बाजूने लागलेला आहे, एक केस अजून पेंडिंग आहे, मग हे हा बाकी उद्योग कशासाठी?
बरोबर. नेमकं काय वाटतं तुम्हाला म्हणजे प्राध्यापक अशोक पवार सरांचा हेतू काय, तुम्हाला काय वाटतं?
त्यांचा हेतू म्हणजे फक्त रिकामचोट पुढारीपणा करणे हाच त्यांचा फक्त हेतू, बाकी दुसरं काही नाही.
धन्यवाद डॉक्टर.
आणि ते आता जेवढ्या राडा भीमदेव थाटामध्ये घोषणा करतात ना, मग त्यांनी करावं आता उपोषणाला बसावं सानिक समोर, मग पुढे काय होतं ते आपण बघू. बसा म्हणा उपोषणाला.
या संदर्भात संचालकांची भूमिका काय असणार आहे?
संचालकाक भूमिका त्यांनी कोणीच नाही. मी तिथे माजी संचालक म्हणून आलो होतो, बाकी संचालक कधी कुठे येतात? कोर्टाचा निकाल त्यांच्या बाजूने लागला किंवा त्यांच्या विरोधात लागला, ते कोणीच संचालक काही एक शब्दी प्रतिक्रिया देत नसतात.
बरोबर.
तो त्यांचा विषय आहे.
ठीक आहे, धन्यवाद डॉक्टर साहेब, आपण आपली भूमिका स्पष्ट केली. आपलं.